माणुसकीचा उरला सुरला शिल्लक असलेला श्वासही गुदमरावा अशी मन सुन्न करणारी घटना मालेगाव तालुक्यामधील डोंगराळे गावातून उघडकीस आलेली आहे. अवघ्या तीन वर्षांच्या चिमुकलीवरती लैंगिक अत्याचार करून तिचा दगडानं ठेचून खून करण्यात आला. ही बातमी समोर आल्यानंतर सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे. आपल्याच गावात आपल्या अंगणा शेजारी असे अमानुष कृत्य घडू शकतं हा विचारही अस्वस्थ करणार आहे. एका निष्पाप जीवावरती ओढावलेलं हे क्रौर्य प्रत्येक विवेकबुद्धी असलेल्या माणसाला हादरवणार आहे. आणि या घटनेची माहिती समोर येताच नागरिक, नातेवाईक आणि ग्रामस्थांनी मालेगाव सामान्य रुग्णालयात एकच गर्दी केली आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये अश्रू आणि ओठांवर एकच आक्रोश होता. आरोपीला फाशी द्या, निष्पाप मुलीला न्याय मिळालाच पाहिजे अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. नागरिकांमध्ये रोष आणि हतबलता दोन्ही भावनांचा उद्रेक दिसून आला. यावेळी नागरिकांनी मालेगाव महामार्गावर रास्ता रोको देखील केलेला आहे. दरम्यान मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि प्राथमिक तपासानंतर संशयित विजय खैरनार याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांकडून आरोपीची चौकशी देखील सुरू आहे. जिल्ह्यामधील पोलीस दल या गुन्ह्याच्या सखोल तपासामध्ये गुंतलेलं आहे. संपूर्ण मालेगाव हादरलेलं असताना या घटनेनं पुन्हा एकदा समाजासमोर प्रश्न उभा केलेला आहे की महिलांच्या सुरक्षेबाबत बोलणारा देश आपल्या चिमुकल्यांचं रक्षण कधीही करणार आहे.
न्याय पाहिजे मला आणि ज्यांनी केलंय ना त्याला गावात फाशी होईल तरच आम्ही अंत्यविधी करू. पब्लिकच्या हवाले पाहिजे तो.
आम्ही अंत्यविधीच करणार नाही, त्याला फाशी झाल्याशिवाय आम्ही अंत्यविधीच करणार नाही.
त्याला गावात फाशी झालीच पाहिजे.
माझ्या मामांची मुलगी होती ती साडेतीन वर्षाच्या मुलीवर इतका खालच्या पातळीचं झालेलं आहे. जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, जोपर्यंत त्या समोरच्या व्यक्तीला फाशी होत नाही, तोपर्यंत माझ्या मामाची मुलीची अंत्यविधी होणार नाही. बस, विषय संपला.
भाचींची मुलगी आमची नात आहे. आम्हाला न्याय हवा आहे साहेबांकडनं. दादा भुसे साहेब, आम्हाला न्याय हवा आहे की आमच्या भाचीवर खूप मोठा अत्याचार झाला आहे, आमच्या नातेवर. डोंगराळे येथील खूप मोठी घटना झाली. फक्त हात जोडून एवढीच नम्र विनंती की आम्हाला साहेबांनी न्याय द्यावी. त्याला फाशी, साडेतीन वर्षाचं बाळ आहे ते, की आम्हाला न्याय हवा आहे, फक्त न्याय बस. त्याला फाशी द्या, त्याला चौकात आणा, आमच्या समोर द्या, बस. आम- लगेच पाहिजे आम्हाला न्याय. फाशी द्या त्याला फक्त बस. पूर्ण डोंगराळ्यावाल्यांनी आम्हाला न्याय द्या.
आज त्यांनी जसं माहिती पडलं तसं त्यांची अवस्था बघून घ्या, गरीब आणि पाहिलं का त्यांची रोंगळ्यामध्ये किती मोठी अशी घटना झालेली. मग आम्हाला फक्त न्याय पाहिजे, त्याला फक्त आमच्या जवळ पाठवून द्या, बस, काहीच नको पाहिजे.
बस, आम्हाला न्याय हवा आहे फक्त बस.
हे बघा, साडेतीनच वर्षाची मुलगी आहे ती, जास्त बी मोठी नाही.
लहान्याची मोठी केली त्यांनी, फक्त न्याय पाहिजे आम्हाला बस.
मग हे बघा वडिलांची आवश्यकता कशी झालेली.
आणि यावेळेला मयत मुलीचे काका स्वतः राकेशजी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राकेशजी, आज घडलेली घटना खरोखर दुर्दैवी आहे, मात्र आज टेलिव्हिजनच्या माध्यमातून सगळ्या देशवासियांपर्यंत हे पोहोचवणं तुमचं आणि माझं दोघांचं कर्तव्य आहे. कारण तीन वर्षांच्या चिमुकलीची अत्याचारानंतर हत्या, आरोपीला काय शिक्षा व्हावी, आज काय मागावं असं वाटतं आपल्याला?
ही जी घटना आहे खूप निंदनीय घटना आहे.
हम्म
त्यासाठी जो आरोपी आहे त्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे, फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
हम्म हम्म बरोबर.
हा हा माझा हे आहे.
बरं, पुढचं मला आपल्याला हे विचारावं असं वाटतं, क्रौर्याची परिसीमा त्या ठिकाणी गाठली गेलेली होती. या घटनेबाबत सरकारकडून, महिला आयोगाकडून तुम्हाला किती अपेक्षा आहे?
खूप खूप अपेक्षा आहे की त्याला फाशी झाली पाहिजे आणि महिला आयोगाकडून खूप मोठं एक हे तयार करून ती फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि शासना शासनाला त्यांनी दबाव दिला पाहिजे.
हम्म हम्म बरोबर आहे. सकाळी एक मोठी मागणी तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांकडून करण्यात आलेली होती, जोपर्यंत नराधमाला शिक्षा दिली जात नाही तोपर्यंत आपण अंत्यसंस्कार करणार नाही. मात्र अंत्यसंस्कार हे करावे लागतात हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मात्र जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगारावरती वचक बसावी यासाठी समाजाकडून असलेल्या तुमच्या अपेक्षा काय आहे? lokshahi marathi तुमच्या बाजूने उभं आहे.
हे पुन्हा असं होऊ नये यासाठी त्याला फाशी लवकरात लवकर त्याला फाशी झाली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
फास्ट टॅग
शासनाकडनं आम्हाला हीच अपेक्षा आहे.
फा फास्ट टॅग कोर्टात हे केस गेली पाहिजे आणि मान माननीय मंत्री महोदय नरेंद्र आपले Devendra Fadnavis साहेब यांनी या केसमध्ये दखल घेतली पाहिजे आणि त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
हम्म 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 बरोबर आहे. फास्ट ट्रॅक कोर्टाची अपेक्षा तुम्ही ठेवताय. राज्याचे मुख्यमंत्री जर या क्षणाला पाहत असतील त्यांना काय आवाहन करावंसं वाटतं? कारण तेच त्या ठिकाणी गृहमंत्री देखील आहेत, राज्याचे मुख्यमंत्री देखील आहेत आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये तुमच्या कुटुंबियांना, त्या चिमुकलीला न्याय ते मिळवून देऊ शकता. काय आवाहन करायचं आहे जर ते या क्षणाला तुम्हाला पाहत असतील तर?
एक महाराष्ट्राचे आज मुख्यमंत्री आहेत, ते एक दाता विधाता म्हणतात.
हो. हम्म
एकाने भगव देवाच्या ठिकाणी एक ठेवून आपण एक त्यांच्याकडे मोठ्या अपेक्षेने पाहत असतो, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर
आणि त्या अपेक्षेने आम्हीही त्यांच्याकडे पाहतोय की त्यांनी न्याय दिला पाहिजे, फास्टॅगकडे ही केस दिली पाहिजे आणि गेल्या आठच आठच दिवसात आठच दिवसात त्याला फाशी झाली पाहिजे नराधमाला.
बरोबर आहे. तुम्ही आपल्याबरोबर असेच राहा. हा न्याय मिळवून देण्यासाठी आणखी एक व्यक्तिमत्व ज्यांनी आजपर्यंत अनेक घटनांमध्ये महिलांना सहाय्य केलेलं आहे, विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोऱ्हे आपल्यासोबत आहे. नीलमताई, आज मालेगावमध्ये घडलेली अतिशय दुर्दैवी घटना, अत्याचार आणि अत्याचारानंतर केवळ तीन ते साडेतीन वर्षांच्या चिमुकलीची हत्या करण्यात आलेली आहे, दगडानं ठेचून हत्या करण्यात आलेली आहे. तिचे काका स्वतः यावेळेला आपल्यासोबत आहे. खरं तर कायद्याच्या दृष्टीनं त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढची प्रक्रिया काय असायला हवी? स्त्री आधार केंद्र असेल किंवा एक महिला नेत्या म्हणून तुम्ही अनेकांना आजपर्यंत आधार मिळवून दिलेला आहे, त्याचबरोबर न्याय मिळवून दिलेला आहे. मात्र या घटनेच्या बाबतीमध्ये तिच्या काकांची अपेक्षा आहे फास्ट ट्रॅक कोर्टानं या संदर्भामध्ये निर्णय घेत नराधमाला फासावर लटकवायला हवं. कायद्याच्या दृष्टीनं त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता? आम्ही आपल्यासोबत आहोत. ही संपूर्ण जी घटना आहे दुर्दैवी आहे, न्याय कसा मिळवून द्यायचा? नीलमताई.
या सगळ्या घटनेच्या मध्ये प्रचंड दुःख आणि वेदना आणि खूप मानसिक आपल्याला सगळी कल्पनेच्या पलीकडचा त्रास त्या छोट्या बालिकेला झालेला आहे आणि ती जीव गमावलेला आहे.
हम्म हम्म
तिला काही यातना झाल्या असतील त्याची कल्पना केली तरी सुद्धा आपल्याला ते सहन होत नाही दुःख, अशी परिस्थिती आहे.
हो.
या घटनेमुळे आपल्यासारख्या समाजातल्या सगळ्याच जणांना किंवा ज्या ज्या कुटुंबातल्या मुलींचे अशा प्रकारने छळ झालेले आहेत, त्या छेडछाड झालेली आहे, या घटनेमधली तर मुलीचा जीव गेलेला आहे, परंतु या मुलगी म्हणजे मी एक आई पण आहे, तर मला असं वाटतं आपल्याला सगळ्यांना जे जे त्या आपल्या राणीचे, मी तिला नाव देते असं, जे सगळेजण तिचे चाहते आहेत, नातेवाईक आहेत, तर आपल्याला जणू काही सगळ्यांना एखाद्या डोंगराच्या कपारीत त्या आरोपीने ढकलून दिलेलं आहे आणि त्या डोंगराच्या दऱ्याशी जाऊन अंधारामध्ये आता आपण वाट काढतोय.
हम्म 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 हो.
अशा वेळेला आपण काय करायला करतो, अशा वेळेला आपण जेव्हा कुठे संकटात सापडतो त्यावेळेला तर आपण आधी एकमेकाचा हात धरत असतो, एकमेकाची साथ देत असतो आणि त्या साथ घेऊन जिथे आपल्याला उजेड दिसेल, न्यायाचा प्रकाश दिसेल तिथपर्यंत आपल्याला चालणं भाग आहे.
हो. हम्म
किती पायात गोळे आले, किती त्रास झाला तरी सुद्धा. आणि आतापर्यंत गेली तीन चार दशकं म्हणजे मी वयाच्या मेडिकल कॉलेजला शिकत असल्यापासून ज्या मुलींना मदत केलेली आहे त्यातल्या काही मुली त्यातून वाचल्या, त्याच्यातल्या जे आरोपी होते त्यांना शिक्षा झालेली आहे, वीस वीस वर्षाच्या शिक्षा झालेल्या आहेत, काही केसेसमध्ये फाशी झालेली आहे, काही केसेसमध्ये अगदी म्हणजे ज्याला आपण म्हणू की संपूर्ण ते जेलमध्येच मृत झालेले आहेत आरोपी आणि त्यांना शिक्षा झालेल्या आहेत.
हम्म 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 बरोबर. हं, हं, हं.
त्याच्यामुळे एक तर पहिली गोष्ट मला सगळ्यांना सांगायची आपल्या भाऊबंधांना की तुम्ही आपल्या न्यायावरती विश्वास ठेवा की जे घडले ते चुकीचं घडले, परंतु आपण स्वतः सर्वोच्च न्यायातले न्यायालयातले किंवा कुठलेही न्यायाधीश नाही आहोत किंवा आपण स्वतः वर्दी घातलेले पोलीस नाही आहोत.
हं.
आपल्या घरात एखादी खून झाला, चोरी झाली तर त्याचा तपास पोलीस करतील आणि लवकरात लवकर चार्जशीट दाखल होऊन आपण ज्या फास्ट ट्रॅक म्हणतो त्या न्यायालयाचं म्हणणं असं आहे की सगळ्याच विषय आम्ही फास्ट ट्रॅकसाठी प्रयत्न करतोय, पण हे फक्त बोलण्यापुरतं मानू नका तुम्ही.
हं. बर. हं, हं.
विशालजी, मग आपण सांगू की ते आपल्याला मार्फत सगळ्यांना की भारतीय दंड संहिता बी एन एस जी केंद्र सरकारने जुलै महिन्यामध्ये आता दोन हजार पंचवीस मध्ये लागू केलेली आहे, त्याच्यानुसार एक महिन्यामध्ये किंवा शक्यतो पंधरा दिवसामध्ये चार्जशीट दाखल होणं क्रमप्राप्त आहे.
हं, हं, हं. नक्की. हं, हं.
दुसरं, पूर्वी असं होतं की रेअरेस्ट ऑफ the rare म्हणजे अतिशय दुर्मिळ अशी घटना असेल तर फाशीची शिक्षा होते, तर आता मृत्यू झालेला आहे दुर्दैवाने राणीचा आणि तिला या घटनेमध्ये फाशी निश्चितपणे होऊ शकेल. पण आमच्या ज्या भगिनी म्हणतायत त्या भगिनींची भावना सार्वत्रिक नेहमी असते. आम्ही ज्याला वासनाकांडात वगैरे असं महिलांना विचारलं की या नराधमांना काय शिक्षा द्यावी, तर महिलांच्या भावना तीव्र असल्यामुळे त्या सांगतात की पाट्या वरवंट्याखाली ठेचूया, चापकाचे फटके मारूया, मिरच्यांची धुरी देऊया, उलट टांगूया.
हं. हं.
पण ह्या कायद्या बी एन एस मध्ये म्हणजे न्यायसंहितेमध्ये या शिक्षा नाही आहेत. फाशीची शिक्षा आहे, मरेपर्यंत जन्मठेपेची शिक्षा आहे.
हं, हं.
आणि त्याच्यासाठी म्हणून आता पूर्वी फक्त शंभर पैकी चार केसेस सिद्ध व्हायच्या, पण आता दोन हजार चौदा सालानंतर हळूहळू हळूहळू विशेषतः Devendra Fadnavis मुख्यमंत्री झाल्यावर आणि नंतर शिंदे साहेब, नामदार Eknath Shinde मुख्यमंत्री झाल्यावरती आपलं त्यातलं दोषसिद्धीचं प्रमाण हे चोवीस पंचवीस टक्क्यापर्यंत आलेलं आहे.
हां, हां. बर. हं, हं.
पण म्हणजे तरी सुद्धा पंच्याहत्तर टक्के केसेस सुटतात आणि म्हणून तशी केस सुटू नये, तुमच्याच वरती काहीतरी केसेस होऊ नये, भावना भडकवून देऊन कोणी तुम्हाला गुमराह करू नये, तुमच्यावरती चुकीच्या पद्धतीने मार्गदर्शन करू नये, हे करण्यासाठी श्रद्धा आणि सबुरी दोन्ही कायद्यावरती आवश्यक आहे.
आलेलं आहे, बरोबर आहे नीलमताई. हं, हं, हं.
बोला विशालजी.
बरोबर आहे नीलमताई. एका बाजूला एक अपेक्षा आहे एका काकाची आपल्या चिमुकलीला त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्याची. नीलमताईंना तुम्हाला काही सांगावंसं वाटतंय यावेळेला, कारण थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत नीलमताई तुमची तक्रार निश्चितच पोहोचवू शकता, तुमचा आवाज पोहोचवू शकता. तुम्हाला काही सांगायचं राकेशजी?
माझी नीलम त्यांना एकही एकच विनंती आहे, त्यांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांकडे हा विषय लवकरात लवकर पोहोचवावा आणि काय त्या निराधामाला फाशी व्हावी ही मी अपेक्षा करतो ताईंकडे.
हां,
एवढंच बोलायचं.
ताई, आपल्याकडून अपेक्षा आहे अगदी थोडक्यात.
नाही, Devendra Fadnavis यांचं स्वतः मी वाहिनीवरती आपल्या बाईट पाहिला, त्याच्यामध्ये त्यांनी मालेगावच्या घटनेची दखल घेतलेली आहे आणि त्यांना शिक्षा होईल आणि मी लक्ष देतो सांगितलेलं आहे.
हो हो. हम्म, हम्म.
पण मला असं वाटतं की आज तारीख आहे सतरा नोव्हेंबर, सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांची पुण्यतिथी आहे, ते फाशीच्या शिक्षेच्या बाजूनी होते, त्यामुळे आजच्या दिवशी तर आणि कधीच मी खोटं सांगत नाही, आपल्याला कल्पना आहे सगळ्यांना, तर साधारण सतरा डिसेंबरच्या आत चार्जशीट दाखल झालंच पाहिजे अशा पद्धतीने मी पाठपुरावा करते.
हो. हो. निश्चित.
फडणवीस साहेबांशी बोलून लवकरात लवकर केस उभं करायचा प्रयत्न करते, पण तरी दोन ते तीन महिन्याची तरी सबुरी तुम्ही ठेवा. आणि महत्वाचं म्हणजे हा आरोपी जो आहे त्याला जामीन मिळता कामा नये या दृष्टिकोनातून मी सरकारी वकील आणि पोलिसांशी बोलते स्वतः, हे मी आपल्याला सांगू इच्छिते.
हम्म, हम्म. नक्की.
आणि माननीय फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि संपूर्ण महाराष्ट्र सरकार तुमच्या बरोबर आहे हे मला इथे मुद्दामून सांगावं असं वाटतं.
नक्कीच. धन्यवाद नीलमताई, तुम्ही आमच्याशी आणि या पीडित परिवाराशी संवाद साधला त्यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
या कुटुंबियांचे देखील की आज खरोखर डोंगराएवढं दुःख तुमच्या समोर आहे, मात्र तरी देखील वेळात वेळ काढून महाराष्ट्रासमोर ही घटना मांडलीत, न्यायाची अपेक्षा व्यक्त करताय. धन्यवाद. lokshahi marathi आपल्यासोबत राहीलच.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.